नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण कालच्या लेक्चरमध्ये उद्योग म्हणजे काय, उद्योगाचे किती प्रकारात विभागणी झालेली आहे, प्राथमिक उद्योग कोणते, कृषी उद्योग कोणते, निष्कर्ष उद्योग कोणते, जैविक उद्योग कोणते याचा आपण अभ्यास केला. नंतर दुय्यम उद्योगाचा अभ्यास केला. आता आपल्याला वाणिज्याचे दोन प्रकार, वाणिज्य म्हणजे काय ते बघायचे आहे. यामध्ये वाणिज्य याचा अर्थ ज्या व्यवसायात वस्तू व सेवा यांचे वितरण व विनिमय केले जाते त्या व्यवसायास वाणिज्य असे म्हणतात. वस्तू व सेवांचे वितरण विनिमय करणाऱ्या सर्व कृती उत्पादन केंद्रावर सुरू होत असतात व उपभोग केंद्रावर संपतात. अशा कृतीचा समावेश वाणिज्यमध्ये होत असतो. वाणिज्य दोन विभागात विभागलेले आहे. पहिला आहे व्यापार, दुसरा आहे व्यापाराची अनुषंगिक साधने. आता आपण पहिलं व्यापार बघूया. व्यापार म्हणजे वस्तू व सेवा यांची खरेदी विक्री व्यवहार याला व्यापार असे म्हणतात. उत्पादन व ग्राहक यातील दुवा साधना म्हणजे दुवा साधणारा व्यापारी हा दुवा असतो. खरं तर नफा मिळवण्याच्या हेतूने उत्पादकांकडून अथवा घाऊक व्यापाऱ्यांकडून मोठ्या वस्तू व सेवांची मोठ्या प्रमाणात खरेदी करून त्याची विक्री किरकोळ व्यापार हा अंतिम ग्राहकांपर्यंत विकतो, यालाच व्यापार असे म्हणतात. म्हणजेच व्यापारामध्ये वस्तू व सेवांचा विनिमय पैशांच्या मोबदल्यात किंवा वस्तूच्या विनिमयात केला जातो, तेव्हा ग्राहकांना त्या वस्तू बाजारपेठेत उपलब्ध करून दिल्या जातात. व्यापारामुळे वस्तू व सेवांची मालकी ही हस्तांतरित केली जाते, म्हणून त्याला व्यापार असे म्हणतात. आता देशातील भौगोलिक सीमांतर्गत भागात हा व्यापार केला जात असतो. हे अंतर्गत व्यापाराचे प्रकार बघा काय आहेत. या व्यापाराचे दोन प्रकार पडतात. अंतर्गत व्यापार, अंतर्गत व्यापारामध्ये घाऊक व्यापार आणि किरकोळ व्यापार. आता हा घाऊक व्यापार मोठ्या प्रमाणावर वस्तू व सेवा खरेदी विक्री केली जात असेल त्याला घाऊक व्यापारी असे म्हणतात. उत्पादकांकडून मोठ्या प्रमाणात मालाची खरेदी करून तो किरकोळ व्यापाऱ्याला विकतो आणि तो किरकोळ व्यापाऱ्याला लहान लहान प्रमाणात वस्तूची विक्री करतो. घाऊक व्यापारी हा उत्पादक व किरकोळ व्यापारी यांच्यामधला दुवा असतो.
घाऊक व्यापारी हा डायरेक्ट ज्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग चालतं, ज्या ठिकाणी उत्पादनाची प्रक्रिया आहे, ज्या ठिकाणी वस्तू तयार होत असतात, अशा ठिकाणी अगदी लार्ज स्केलमध्ये, अगदी मोठ्या आकारामध्ये किंवा मोठ्या प्रमाणात वस्तूची खरेदी करतो, म्हणून त्याला घाऊक व्यापारी असे म्हणतात. आणि हा घाऊक व्यापारी किरकोळ व्यापाऱ्यांना लहान लहान पद्धतीने किंवा तो किरकोळ व्यापारी मागेल त्या पद्धतीने त्याला मालाचा पुरवठा करत असतो, म्हणून त्याला घाऊक व्यापारी असे म्हणतात. आता किरकोळ व्यापारी, जो व्यापारी घाऊक व्यापाऱ्यांकडून मालाची खरेदी करतो किंवा काही वेळा प्रत्यक्ष उत्पादकांकडून मालाची खरेदी करतो आणि अंतिम ग्राहकास लहान लहान प्रमाणात त्या वस्तूची विक्री करतो, त्याला किरकोळ व्यापारी असे म्हणतात. किरकोळ व्यापारी हा उत्पादक व उपभोक्ता म्हणजे ग्राहक यांच्यामधील दुवा असतो. मात्र हा किरकोळ व्यापारी छोट्या पद्धतीने अगदी लहान प्रमाणात वस्तूंची विक्री करतो. हा मोठ्या पद्धतीने मालाची विक्री करू शकत नाही. नंतर आहे आंतरराष्ट्रीय व्यापार, आयात व्यापार, निर्यात व्यापार आणि पुनर्निर्यात. आता ह्या आंतरराष्ट्रीय व्यापार, दोन किंवा दोनापेक्षा अधिक देशात चालणाऱ्या व्यापाराला विदेशी व्यापार असे म्हणतात. या आंतरराष्ट्रीय व्यापारात परकीय किंवा विदेशी व्यापाराचे वर्गीकरण पुढील पद्धतीने केलेले आहे. आयात व्यापार, जेव्हा दुसऱ्या राष्ट्रांकडून किंवा परदेशाकडून वस्तू व सेवांची खरेदी केली जाते त्याला आयात व्यापार असे म्हणतात. निर्यात व्यापार, जेव्हा दुसऱ्या राष्ट्रांकडून वस्तू व सेवांची विक्री केली जाते किंवा दुसऱ्या राष्ट्राला वस्तू व सेवा आपण निर्यात करतो, त्याला विकतो, त्याला निर्यात व्यापार असे म्हणतात. परदेशातील नागरिकास आपला माल निर्यात करत असतात. नंतर पुनर्निर्यात, आयात व निर्यातीचे एकत्रीकरण म्हणजे पुनर्निर्यात होय. ज्या आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये कच्चा माल अथवा वस्तू व सेवा एका देशातून आयात केल्या जातात आणि त्यावर काही प्रक्रिया करून त्या वस्तू पुन्हा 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 त्याच देशाला त्या वस्तू पुन्हा निर्यात करतात, तेव्हा त्याला पुनर्निर्यात असे म्हणतात. म्हणजेच आपण अमेरिकेतनं एखादी वस्तू आणली, ती भारतात आणली, ती भारतात आणून त्याच्यावर प्रक्रिया करायची, परत ती वस्तू आणखी दुसऱ्या देशाला विकायची, म्हणून त्याला पुनर्निर्यात असे म्हणतात. आता याच्यामध्ये व्यावसायिक सेवा किंवा अनुषंगिक सेवा म्हणजे काय हे बघूया. याच्यामध्ये पहिलं आहे वाहतूक सेवा. वाहतूक सेवा ही मजूर वर्ग, कच्चा माल, पक्का माल, संपूर्ण म्हणजे स्थानांतरासंबंधी अनेक अडचणी ह्या दूर करत असतात. उत्पादनाच्या ठिकाणी सर्वच वस्तूंची विक्री करणे हे शक्य नसते, म्हणून ज्या ठिकाणी वस्तूची मागणी असते अशा वेळी तो माल उत्पादकांनी मागताना किंवा ज्या ग्राहकांनी मागितला त्यावेळेला तो माल त्या ठिकाणी हजर करावा लागतो. तेव्हा तो माल एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी वाहतुकीची गरज असते, तेव्हा ही वाहतूक महत्त्वपूर्ण ठरत असते. कधीकधी वाहतूक नुसती मालाचीच नाही, तर ज्या ठिकाणी दूरवर अंतरावर जर एखादी फॅक्टरी असेल त्या ठिकाणी जर मनुष्यबळ अवेलेबल होत नसेल तर त्यावेळेस त्या मजूर लोकांना वाहून तिथं घेऊन जावं लागत असतं, तेव्हा त्या ठिकाणी माणसांची सुद्धा वाहतूक करावी लागत असते. गोदाम साठवणूक. गोदाम म्हणजेच काय? साठवणूक. योग्य मागणी वेळेपर्यंत उत्पादित मालाची, कच्च्या मालाची विशिष्ट काळापर्यंत साठवण करून ठेवणे आवश्यक असते. हा साठवण केलेला माल किंवा साठवून ठेवलेल्या मालावर खूप अडचणी येतात. ज्यावेळेस ह्या अडचणी आपल्याला ह्या गोदामामुळे किंवा साठवणूकमुळे दूर करता येतात. उत्पादक आणि उपभोक्ता यांच्यामध्ये अंतर असते. काही वेळे वस्तूचं उत्पादन हे वर्षभर केले जाते, पण त्याचा वापर मात्र विशिष्ट कालावधीत केला जातो. जर काही उत्पादने हे विशिष्ट काळापुरते उत्पादन केले जात असतील, मात्र त्याचा वापर वर्षभर केला जातो, म्हणून तयार झालेला माल हा उत्पादन साठवून ठेवावे लागते. उत्पादन किमती ह्या त्यामुळे स्थिर राहतात आणि स्थिर ठेवल्या जातात. तसेच मागणी व पुरवठा याची नियमितता आणण्यासाठी साठवणूक हे फार महत्त्वाचे आहे. विमा. विमा कंपनी मालाला प्रोटेक्शन देत असते, सुरक्षता मिळवून देत असते. जेव्हा एखाद्या आपल्या मालाला आग लागली, चोरी झाली, अपघात झाला, या धोक्यापासून आपल्याला नुकसान भरपाई जर मिळवायची असेल तर विमा कंपनी फार महत्त्वाची आहे. व्यावसायिकाला त्या धोक्यापासून जर वाचवायचं असेल, संरक्षण मिळवायचं असेल तर विमा मात्र काढलाच गेला पाहिजे. व्यवसायासाठी वस्तूचा विमा घेऊन विमा कंपनी ठरवलेला हप्ता, विमा कंपनीला आपल्याला ठराविक हप्ता हा भरावा लागत असतो. विमा कंपनी तो हप्ता ठेवून घेते आणि मात्र आपल्याला सुरक्षितता देत असते. मात्र आपल्याला त्या विमाचा हप्ता हा नियमित भरावा लागत असतो. व्यवसायात होणारे धोके पूर्णपणे टाळता येत नाही, परंतु जर विमा घेतला असेल तर आपण त्या धोक्यांची तीव्रता ही कमी करता येत असते. म्हणून विमा कंपनी देखील ह्या व्यवसायात आपल्याला मदत करत असते. बँका. व्यवसायाची स्थापना करून तो व्यवसाय यशस्वीरित्या चालवण्यासाठी वित्त फार महत्त्वाचे असते. जर व्यवसायाला वित्त नसेल तर तो व्यवसाय बंद पडत असतो. बँका आपल्याला वेळोवेळी निधी उपलब्ध करून देत असतात.
बँका आपल्याला कर्ज देत असतात, अधिकर्ष सवलत देतात, रोख उचल देत असतात. धनादेश, ड्राफ्ट, ATM, debit card या सुविधा पुरवीत असतात. व्यवसायातील वस्तू व सेवाचे उत्पादन होत असते, त्यासाठी आपण खेळते भांडवल हे अतिशय महत्त्वाचे आहे. बँक आपल्याला पैसे हे वेळोवेळी पुरवत असते. जाहिरात. पाचवा आहे जाहिरात. उत्पादक आपल्या उत्पादनाविषयी तयार झालेले जे काही माल आहे, जो प्रॉडक्ट आहे, त्याची चांगली मागणी मिळवण्यासाठी सदैव प्रयत्न करीत असतो. आणि हा प्रयत्न करीत असताना ग्राहकाच्या मनात त्या वस्तूची खरेदी करण्याविषयीची इच्छा निर्माण करणे किंवा ती इच्छा तयार करण्यासाठी प्रभावी साधन म्हणजे जाहिरात होय. त्यासाठी विविध मार्ग अवलंबन करावे लागतात. वृत्तपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन, फलक, कापडी फलक इत्यादी संबंधी जाहिरात करून आपल्याला त्या मालाची प्रभावी पद्धतीने विक्री केवळ जाहिरातीमुळे शक्य होते. जाहिरातीमुळे ग्राहक वर्ग आकर्षित होऊन ती वस्तू घेण्यास प्रवृत्त होत असतात. म्हणून जाहिरात हा चांगलाच मार्ग आहे. व्यापारी अभिकर्ते. ग्राहक वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले असतात. ग्राहक एकाच ठिकाणी राहत नाही, ते ठिकठिकाणी असतात. जी व्यक्ती वस्तू विकते ती प्रत्यक्ष त्या ग्राहकांशी संपर्क साधू शकत नाही. त्यासाठी व्यापारी अभिकर्त्यांची नेमणूक केलेली असते. व्यापारी अभिकर्ते ग्राहक व त्यांच्यामधील दुरी दूर करत असतात किंवा ती दरी दूर करत असतात. उदाहरणार्थ दलाल, आडत्या, कमिशन एजंट हे जे आहेत याला व्यापारी अभिकर्ते असे म्हणतात. संदेश वहन. आज जगात माहिती तंत्रज्ञानाचा विस्फोट झालेला आहे. संदेशवहन म्हणजेच व्यापार जलद व सुलभ पद्धतीने व्हावा यासाठी संदेशवहन माहितीची सूचना विविध ठिकाणी जलद प्रक्षेपण होणे आवश्यक असते. प्रेक्षणा म्हणजे हे जे काही ज्या अडचणी आहेत ह्या अडचणी संदेशवहनामुळे दूर होऊ शकत असतात. ह्या ज्या काही अडचणी आहेत वेळोवेळी संदेशवहनामुळे, आधुनिक साधनांच्या वापरामुळे संदेशवहन हे पटकन होत असतं. आणि संदेशवहनामुळे ही माहिती तंत्रज्ञानाचा मोठा विस्फोट झाल्यामुळे संदेशवहन हे व्यापाराला जलद पद्धतीने सुविधा पुरवीत असतं आणि ही माहिती पटकन आपल्याला ह्या मिळत असते.